10 वर्षात तीन सरकार, दोन मोठ्या फुटी आणि एक गोष्ट म्हणजे Maharashtra politics is never stable आणि कधीच बोरिंग वाटणार नाही. 2014मध्ये सगळा खेळ बदलला. 2014ला पहिल्यांदा बीजेपी स्वतः निवडणूक लढली आणि शिवसेना वेगळी, काँग्रेस, एनसीपी वेगळी. निकाल काय लागला? बीजेपी सर्वात मोठा पक्ष ठरला आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. ही पहिली वेळ जिथं महाराष्ट्राचा पॉलिटिकल सेंटर बदलला. 2019मध्ये निवडणुका एकत्र लढल्या, सरकार वेगवेगळी झाली. बीजेपी, शिवसेना मिळून जिंकले, पण खुर्चीवरून भांडण झाले. शिवसेनेनं बीजेपी सोडलं आणि जन्म झाला एमव्हीए, महाविकास आघाडी. शिवसेना, एनसीपी, काँग्रेस. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. महाराष्ट्रामधल्या पॉलिटिक्सला नवं वळण मिळालं. हे 2019चा शेवट म्हणजे 72 तासांचं सरकार. एक सकाळ सगळा महाराष्ट्र जागा झाला ब्रेकिंग न्यूजने. Devendra Fadnavis CM, Ajit Pawar deputy CM. शपथविधी गुपचूप, पण सरकार टिकले नाही, फक्त 72 तास टिकलं. 2022मध्ये शिवसेनेत फूट पडली. एकनाथ शिंदे 40 आमदारांसह बाहेर, महाविकास आघाडी पडली. शिंदे बीजेपी यांनी नवं सरकार केलं. शिंदे सीएम, फडणवीस डेप्युटी सीएम आणि शिवसेना दोन तुकड्यात. एक शिवसेना युबीटी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि एक बाळासाहेबांची शिवसेना म्हणजे ती शिंदेची शिवसेना. 2023मध्ये आता एनसीपी मध्ये फूट पडली. अजित पवार आणि मोठा गट थेट सरकारमध्ये, उपमुख्यमंत्री म्हणून शपथ आणि एनसीपी सुद्धा दोन भागात, शरद पवार ग्रुप आणि अजित पवार ग्रुप. आजचं चित्र काय? 10 वर्षात महाराष्ट्रात सत्तेत तीन मोठे बदल झाले, दोन मोठ्या पक्षात फूट, अलायन्सेस बदलले, नावं बदलली, चिन्ह बदलली. पण एक गोष्ट चांगली लक्षात ठेवा, महाराष्ट्राचं पॉलिटिक्स म्हटलं तर काही चांगलं, काही वाईट, पण कधीही बोरिंग नाही.